ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या राहुरी कारखाना म्हणजे डॉक्टर बाबूराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीत बघता जवळपास 175 अर्ज हे दाखल झालेले आहेत. परंतु आपला कारखाना हा बिनविरोध होऊ शकत नाही का, हा एक प्रश्न मलाच नाही तर अनेक सभासदांना पडतो. याचं कारण कारखान्याची सद्य परिस्थिती पाहता जवळपास 575 कोटींचा बोजा देणेदारी, जर कारखाना उद्या संचालक मंडळाच्या ताब्यात आला तर जवळपास 30 एक कोटींचं त्याला मेंटेनन्स कॉस्ट खर्च करावा लागेल. त्यावेळेस कुठे कारखाना 4000नी चालेल आणि 600 कोटींचा बोजा घेऊन 4000नी चालणारा कारखाना कमीत कमी 5 लाखाचं गाळप आपल्याला दरवर्षी केलं पाहिजे. जर कारखाना सुस्थितीत आणायचा असेल तर कमीत कमी 5 लाख, 5 लाखाचं गाळप करायचं झालं आणि 4000ची पर डे कॅपॅसिटी असेल तर मला असं वाटतं 125 दिवस म्हणजे 4 ते 5 महिने कारखाना चालला पाहिजे. सभासदांवरही ती जबाबदारी असेल की आपण 5 महिने ऊस आपले थांबवणार का, कारखान्याला आपल्याच देणार का? तर या सगळ्या परिस्थितीचा विचार करता आपल्याला आपला कारखाना टिकवायचा असेल तर मला असं वाटतं की आपण तो कारखाना बिनविरोध केला पाहिजे. आणि या माध्यमातून माझं सर्व ज्या ज्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज ज्या ज्या सभासदांनी दाखल केलेले आहेत त्या सर्वांना, त्याचबरोबर नेते मंडळींना सर्वांना माझं एक आव्हान आहे, नम्र विनंती आहे की आपला कारखाना बिनविरोध करण्यासाठी दिनांक 14 तारखेला 14 मे रोजी 16 तारखेपर्यंत विड्रॉलला आहेत. 14 तारखेला आपल्या राहुरी कारखान्याच्या आपल्या क्लब हाऊसच्या प्रांगणात, जिथे आत्ताच संत कवी महिपती महाराजांचा फिरता नारळी सप्ताह झाला, त्या प्रांगणात आपण ज्यांना कुणाला इच्छा आहे हा कारखाना बिनविरोध व्हावा त्यांनी 14 तारखेला सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी यावं आणि कारखान्याच्या सभासदांच्या आणि आपल्या तालुक्याच्या भवितव्यासाठी हा कारखाना बिनविरोध करावा एवढं आव्हान या माध्यमातून मी आपल्या सर्व सभासदांना आणि इच्छुक उमेदवारांना करतो.